नमस्कार. श्री न.रा. परांजपे लिखित श्री रामकृष्ण चरित्र हे श्री रामकृष्ण परमहंस यांचे चरित्र आपण वाचत आहोत. आज आपण 46व्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. नरेंद्रनाथांचा परिचय. इथे इतके जण येतात, पण त्यात नरेंद्रासारखा एकही नाही. एखाद्या वेळी वाटते कोणी दशदल, कोणी षोडशदल, कोणी फार तर शतदल पद्म, पण पद्मात नरेंद्र सहस्रदल पद्म. इतर लोक कोणी गडवा, कोणी कळशी, फार तर घागर, पण नरेंद्र म्हणजे हंडा. इतर लोक कोणी डबके, कोणी विहीर, फार तर तळे, पण नरेंद्र म्हणजे सरोवर. श्री रामकृष्ण. कलकत्त्यात दत्तांचे घराणे फार प्रसिद्ध होते. धन मान विद्याधिकांमध्ये कायस्थ घराण्यात तेच पहिले होते. नरेंद्राचे पणजे राममोहन दत्त यांनी वकिलीच्या धंद्यात चांगले पैसे मिळवले. त्यांचा पुत्र दुर्गाचरण यांचा प्रथमपासूनच धर्माकडे कल असे. लग्न झाले तरी संसारात त्यांचे मन नव्हतेच व एक पुत्र झाल्याबरोबर संसाराचा व संपत्तीचा त्याग करून ते तीर्थाटनास निघून गेले आणि पुन्हा कधीही घरी परत आले नाहीत. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे मात्र जन्मभूमी दर्शनासाठी 12 वर्षांनी एकदा ते कलकत्त्यात आले होते. घरच्या मंडळीस खबर लागताच त्यांनी त्यांना आग्रह करून घरी नेले, परंतु तेथे गेल्यापासून ते मौनव्रत स्वीकारून जे एका ठिकाणी बसून राहिले ते 3 दिवसापर्यंत तिथून बिलकुल हलले नाहीत. चौथ्या दिवशी सकाळी मंडळी पाहतात तो दुर्गाचरण कोठे निघून गेले होते. त्यानंतर पुन्हा कधीही त्यांची वार्ता समजली नाही. दुर्गाचरणाचे पुत्र विश्वनाथ हेही एक प्रसिद्ध वकील होते व यांनी आपल्या धंद्यात चांगले पैसे कमवले, परंतु त्यांचा स्वभाव फार उदार, खर्चिक व आप्तवत्सल असल्यामुळे त्यांनी आपल्या मागे काहीच ठेवले नाही. त्यांना संगीताचा नाद असे व आपल्या ज्येष्ठ पुत्रास म्हणजे नरेंद्रास त्याचे सशास्त्र शिक्षण देण्यासाठी एक वस्तादही ठेवला होता. त्यांचा स्वभाव अत्यंत शांत व गंभीर होता. कोणी कधी चूक केली तर त्याला रागे भरण्याऐवजी त्याने केलेली चूक ते सर्वांना सांगत व मग जो तो त्या अपराध्याला त्याबद्दल असे बोलून बोलून बेजार करी की त्याने अगदी खजील होऊन जावे. एक दिवस नरेंद्र आपल्या आईला काही उलट बोलला होता. विश्वनाथ बाबूंनी याबद्दल नरेंद्रजवळ एक चकार शब्द काढला नाही, परंतु नरेंद्र ज्या स्नेह्यांच्या घरी नेहमी जात असे त्यांच्या घरी जाऊन त्यांनी गुपचूप आज नरेंद्र आपल्या आईला उलट बोलला अशी मोठी मोठी अक्षरे कोळशाने एका भिंतीवर लिहून ठेवली. नरेंद्र व त्याचा मित्र यांच्या दृष्टीला हे वाक्य पडले व नरेंद्राला आपल्या आचरणाचा फार पश्चात्ताप झाला व पुन्हा कधीही तो आपल्या आईस उलट बोलला नाही.
विश्वनाथ बाबूंचे अंतःकरण फार कोमल होते. आपल्या आप्तातल्या कित्येक मंडळींना ते पात्रापात्र विचार न करता नेहमी द्रव्याची मदत करीत. नरेंद्र मोठा झाल्यावर त्याच्या लक्षात हा प्रकार आला व एक दिवस अशी वाटेल त्याला मदत करणे चांगले नाही असे तो आपल्या वडिलास म्हणाला. विश्वनाथ बाबूंनी यावर उत्तर दिले, बाळ, मनुष्य जीवन किती दुःखमय आहे याची तुला कल्पना आहे? ज्यावेळी तुला हे समजून येईल त्यावेळी आपल्या दुःखाचा क्षणभर तरी विसर पडावा म्हणून अफू खाणाऱ्या लोकांविषयी सुद्धा तुझ्या मनात दया उत्पन्न होईल. विश्वनाथ बाबूंना बरीच अपत्ये झाली. त्यांच्या मुली अल्पायू झाल्या. 3-4 मुलींच्या पाठीवर नरेंद्रचा जन्म झाल्यामुळे तो आपल्या आईबापांचा फार लाडका होता. नरेंद्राची माता भुवनेश्वरी देवी ही रूपाने सुंदर व गुणांनी थोर होती. ती अत्यंत देवभक्तीपरायण होती. रामायण, महाभारत यातील सर्व गोष्टी तिला अवगत होत्या. तिला लिहिणे वाचणे बेताचेच येत असे, तरी पण ती बहुश्रुत होती. पतीच्या मृत्यूनंतर तिच्या अंगचे धैर्य, सहिष्णुता, तेजस्विता वगैरे गुण दिसून आले. हजारो रुपयांचा कारभार करणाऱ्या त्या मानी स्त्रीला दरमहा 30 रुपयात आपला प्रपंच चालवावा लागे, तरीसुद्धा तिचे धैर्य खचले नाही की ती कधी दुःखी कष्टी दिसली नाही. अशा प्रकारच्या मातापितरांच्या पोटी नरेंद्रचा जन्म झाला होता. त्याची बुद्धी अत्यंत तीव्र होती व तो कोणत्याही विषयाचे सहज लीलेने आकलन करू शके. लहानपणापासून त्याची सत्यनिष्ठा जबर होती. तो लहानपणापासून अत्यंत धीट, साहसी व स्वातंत्र्यप्रिय होता. त्याचा कंठ मधुर होता व त्याबरोबर त्याला तालमीचाही नाद होता. सर्वांशी त्याचे वर्तन अगदी प्रेमळपणाचे होते व त्याच्या अंगच्या अलौकिक गुणांनी तो ज्याला त्याला प्रिय वाटत होता. तो आपला अभ्यास सहज केव्हा तरी करून टाकी व मग सारा वेळ खुशाल निश्चिंतपणे खेळत बसे. त्याचे मन अत्यंत कोमल असून दीन दुबळ्या दरिद्री लोकांना पाहून त्याच्या डोळ्यात पाणी येई व काहीतरी दिल्याशिवाय तो त्यांना परत जाऊ देत नसे. लहान असताना तो अत्यंत रागीट होता. तो एखाद्यावर रागवला म्हणजे त्याचे सर्वांग रागाने थरथर कापू लागे व हा आता काय करील काय नाही असे सर्वांना भय वाटे. त्याच्या आईने म्हणावे, पुत्र व्हावा म्हणून काशीत जाऊन विश्वेश्वराला नवस केला. विश्वेश्वराने मला वाटते एखादे भूतच पाठवून दिले की काय, नाहीतर रागाने का कुणी असे भूतासारखे आचरण करते. तिने त्याच्या या रागावर औषधही मोठे बेमालूम शोधून काढले होते. तो रागवला की तिने विश्वेश्वराचे नाव घेऊन त्याच्या डोक्यावर एक दोन थंड पाण्याच्या घागरी ओताव्या. या औषधाने त्याचा राग तेव्हाच शांत होई. दक्षिणेश्वरी एक दिवस नरेंद्र म्हणाला, धर्मकर्म करायला लागून इतर काही न हो, ईश्वर कृपेने एवढे मात्र झाले की या दुष्ट क्रोधाला मात्र मी जिंकू शकलो.
लहानपणापासून नरेंद्रला ध्यान करणे फार आवडे व त्यात तो केव्हाच तन्मय होऊन जाई. निजावयाच्या वेळेस रोज त्याला एक तेजोगोल दिसे व कोणीतरी तो गोल आपल्याकडे फेकीत आहे असा त्याला भास होई. तो गोळा जवळजवळ येत अगदी जवळ आला म्हणजे आपण त्यात बुडून जात आहो असे वाटून त्याच्या बाह्य संज्ञेचा लोप होई. कित्येक दिवसपर्यंत सर्वांनाच अशा रीतीने झोप लागत असावी असे त्याला वाटत असे, परंतु तसे ते नाही हे त्याला पुढे समजले. विद्यार्थी दशेत असतानाच नरेंद्र ब्राह्म समाजाचा अनुयायी झाला होता व उत्तरोत्तर धर्माकडे त्याचे अधिकाधिक लक्ष लागत चालले होते. त्याने या सुमारास निरनिराळ्या धार्मिक ग्रंथाचा अभ्यास सुरू केला व त्यायोगे निरनिराळ्या मतांच्या वादविवादाचा त्याला कंटाळा येऊन सत्य काय आहे हे जाणण्याची त्याची उत्कंठा वाढत चालली. नरेंद्राची FAची परीक्षा झाल्यानंतर विश्वनाथ बाबूंनी त्याच्या विवाहाचा बेत चालवला व रामचंद्र दत्त वगैरे आप्त मंडळींनीही त्या बाबतीत नरेंद्राला आग्रह चालवला, परंतु विवाह करण्याचे नरेंद्राने साफ नाकारले. धर्मप्रेरणेमुळे नरेंद्र विवाहाला संमत होत नाही हे हळूहळू विश्वनाथ बाबूंच्या व रामचंद्र दत्तांच्या लक्षात आले व एक दिवस रामचंद्र दत्त त्याला म्हणाले, जर तुझ्या मनातून खरोखरच धर्मलाभ करून घ्यायचा असेल तर उगीच ब्राह्म समाज वगैरे ठिकाणी भटकण्यात अर्थ नाही. दक्षिणेश्वरी श्री रामकृष्णांच्या आश्रयाला चल. जनरल असेंब्लीज इन्स्टिट्यूशनमध्ये नरेंद्र त्यावेळी FAच्या वर्गात होता. या संस्थेचे प्रिन्सिपॉल हेस्टी या नावाचे एक विद्वान गृहस्थ होते. त्यांची विद्वत्ता, अत्यंत शुद्ध आचरण, शिष्यांवरचे त्यांचे प्रेम या साऱ्या गुणांबद्दल नरेंद्रच्या मनात त्यांच्याविषयी फार आदर असे. सृष्टीशोभा पाहण्यात दंग होऊन कधीकधी वर्ड्सवर्थ कवीला भावसमाधी लागत असे असे एक दिवस त्यांच्या सांगण्यात आल्यावरून विद्यार्थ्यांनी या विषयाची अधिक माहिती देण्यास त्यांना आग्रह केला. त्यांनी हा विषय शक्य तितक्या सुलभ करून विद्यार्थ्यांस सांगितला व ते पुढे म्हणाले, चित्ताची पवित्रता व एखाद्या विषयामध्ये मन एकाग्र होणे यांच्या योगाने ही अवस्था प्राप्त होत असते. असे पुरुष फार क्वचित दिसून येतात. माझ्या पाहण्यात तरी दक्षिणेश्वरचे श्री रामकृष्ण परमहंस हे एकटेच असे पुरुष आहेत. तेथे जाऊन ही त्यांची अवस्था पाहिल्यास तुम्हाला या विषयाची बरीच माहिती होईल. हे ऐकल्यापासूनही नरेंद्र दक्षिणेश्वरी जाण्याचा बेत करतच होता. यापूर्वी एक दिवस नरेंद्राची व श्री रामकृष्णांची अकल्पित रीतीने भेट झाली होती. कलकत्त्यातील सिमला विभागात राहणारे सुरेशचंद्र मित्र यांना याच सुमारास श्री रामकृष्णांच्या दर्शनाचा लाभ घडला होता व प्रथम दर्शनाच्या दिवसापासूनच त्यांची श्री रामकृष्णांवर अतिशय भक्ती जडली होती. ते वरचेवर दक्षिणेश्वरी श्री रामकृष्णांच्या दर्शनास येत असत व कधीकधी त्यांना आपल्या घरी घेऊन जाऊन काही काळ त्यांच्या सहवासात व त्यांच्या उपदेशामृताचे पान करण्यात घालवीत.
एक दिवस श्री रामकृष्ण त्यांच्या घरी आले असता त्यांना काही पदे ऐकवण्याची त्यांना इच्छा झाली. तेथे असलेल्या मंडळीत गाणे कोणाला चांगले येत नसल्यामुळे सुरेशने आपल्या घराजवळच असलेल्या विश्वनाथ बाबूंच्या मुलाला म्हणजे नरेंद्रला गाणे म्हणण्यासाठी बोलवून आणले व त्यानेही त्या दिवशी एक दोन गाणी उत्तम रीतीने म्हणून दाखवली. अशा रीतीने भगवान श्री रामकृष्ण व त्यांचे मुख्य लीला सहाय्यक स्वामी विवेकानंद यांची प्रथम भेट झाली. तो इसवी सन 1881 सालचा नोव्हेंबर महिना होता. त्या दिवशी नरेंद्रला पाहताच श्री रामकृष्णांचे लक्ष त्याच्याकडे वेधले. त्यांनी सुरेंद्र व राम या दोघांना एकीकडे बोलावून त्याच्याबद्दल बरीच माहिती विचारली व एक दिवस त्याला दक्षिणेश्वरी घेऊन येण्यास सुरेशला सांगितले. नरेंद्राचे गाणे संपल्यावर श्री रामकृष्ण स्वतः नरेंद्राजवळ गेले व त्याच्या अंगावरील सर्व लक्षणे नीट लक्षपूर्वक पाहत दोन तीन गोष्टी त्याच्याबरोबर बोलून त्यालाही लवकर एक दिवस दक्षिणेश्वरी येण्यास त्यांनी सांगितले. असो, रामचंद्र दत्तांनी दक्षिणेश्वरी चलण्यास सांगताच नरेंद्र कबूल झाला व रामचंद्र, सुरेंद्र, नरेंद्र व आणखी 3-4 मंडळी मिळून सर्वजण दक्षिणेश्वरी गेले. त्या दिवशी नरेंद्रला पाहून श्री रामकृष्णांना काय वाटले ते त्यांनी एक दिवस सहज गोष्टी निघाल्यावरून आम्हाला सांगितले. ते म्हणाले, त्या दिवशी नरेंद्र पश्चिमेच्या दाराकडे बोट करून त्यांनी सांगितलं, या दाराने खोलीत आला. त्याचे आपल्या शरीराकडे बिलकुल लक्ष नव्हते. डोक्यावरचे केस, अंगावरील कपडे यातसुद्धा इतरांच्यासारखा ठाकठीकपणा नव्हता की कोणत्याही बाह्य वस्तूकडे त्याचे लक्ष नव्हते. त्याचे सारे निराळे होते. त्याच्या डोळ्यावरून असे दिसले की त्याचे मन कोणीतरी जबरदस्तीने अंतर्मुख करून ठेवले आहे. हे सर्व पाहून असे वाटले की विषयी लोकांचे आगार अशा या कलकत्त्यात एवढा मोठा सत्वगुणी अधिकारी कुठून आला बुवा? जमिनीवर सतरंजी घातली होती, तिच्यावर बसायला सांगितले. सतरंजीच्या एका टोकाला एका गंगेच्या पाण्याची घागर भरली होती. तिच्याजवळ तो बसला. त्याच्याबरोबर त्या दिवशी त्याचे 2-4 स्नेहीही आले होते, परंतु त्यांचा स्वभाव अगदीच निराळा दिसला. साधारण लोकांची जशी भोगाकडे दृष्टी असते तशीच त्यांची दिसली. गाणे गायला सांगितले तेव्हा समजले की त्याला बंगाली गाणी 2-4च येतात. त्यातलेच एखादे गायला सांगितल्यावरून मनचलो निज निकेतने हे ब्राह्म समाजाचे गाणे त्याने अशा तन्मयतेने म्हणून दाखवले की ते ऐकून मला भावावेश प्राप्त झाला. गाणे झाल्यावर थोड्या वेळाने मंडळी निघून गेली. तो निघून गेल्यावर त्याची पुन्हा भेट व्हावी म्हणून 24 तास मन असे व्याकुळ झालेले असे की सांगता सोय नाही. मधून मधून तर अशा वेदना होत की कोणीतरी काळजाला एखाद्या पिळ्यासारखे पिळून काढत आहे की काय असे वाटे. त्या वेदना सहन करवेनाशा झाल्या की उठून जाऊ तलाकडे जावे, कारण तेथे कोणी येण्याची भीती नसे व तेथे लाज लज्जा गुंडाळून ठेवून नरेंद्रा ये रे ये, तुझ्या वाचून प्राण जाऊ पाहतात असे ओरडत मोठ्याने गळा काढून रडत बसावे.
काही वेळ असे रडले म्हणजे मग कुठे मन जरासे शांत होई. आणि हा प्रकार एक दोन दिवस नव्हे, एकसारखा 6 महिने चालला होता. इथे आलेल्या पुष्कळ मुलांबद्दल असे होई, परंतु नरेंद्रच्या भेटीबद्दल जशी व्याकुळता लागली होती तिच्यापुढे इतरांबद्दल म्हणजे काहीच नव्हे. श्री रामकृष्णांनी ही जी हकीकत आम्हाला त्या दिवशी सांगितली ती संक्षेपाने सांगितली असावी, कारण याच भेटीसंबंधाने स्वतः नरेंद्र एक दिवस आम्हाला म्हणाला, गाणे तर गायलो. ते संपताच श्री रामकृष्ण लगबगीने उठून माझ्याजवळ आले आणि माझा हात धरून मला उत्तरेच्या बाजूच्या वरंड्यात घेऊन गेले. ते हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे थंड वारा लागू नये म्हणून वरंड्याच्या बाजूने पडदे लावले होते. त्या वरंड्यात घेऊन गेले. त्या वरंड्यात जाऊन खोलीचे त्या बाजूचे दार लावले म्हणजे बाहेरील कोणालाही आत काय चालले आहे ते दिसून येत नसे. त्या वरंड्यात जाताच श्री रामकृष्णांनी त्या बाजूचे खोलीचे दार लावून घेतले. म्हणून वाटले की हे मला काहीतरी एकीकडे उपदेश करणार असावेत, परंतु साराच प्रकार विपरीत. माझे हात आपल्या हातात धरून एकसारखे अश्रुगाळीत हुंदके देत एखाद्या अतिशय ओळखीच्या माणसाप्रमाणे मला प्रेमाने म्हणू लागले, इथे यायला इतके दिवस का लावायचे असतात? मी इथे तुझी किती उत्कंठेने वाट पाहत बसलो आहे याचा विचारसुद्धा करायचा नाही हं. विषयी लोकांच्या भाकड कथा ऐकून ऐकून माझे कान जळून जाण्याच्या बेतात आले आहेत. मनातल्या गोष्टी सांगायला कोणी न मिळाल्यामुळे त्या आतल्या आत जिरून माझे पोट सुजले आहे वगैरे किती किती बोलू लागले व रडू लागले. काही वेळाने माझ्यापुढे हात जोडून उभे राहिले व म्हणू लागले, प्रभो, मला ठाऊक आहे की तो तो पुरातन नारायण ऋषी असून जीवांची दुर्गती निवारण करण्यासाठी पुन्हा शरीर धारण करून आला आहेस. हा प्रकार पाहून मी अत्यंत आश्चर्यचकित होऊन गेलो आणि मनात म्हणू लागलो, मी इथे कोणाच्या दर्शनाला म्हणून आलो आणि इथे गाठ तर कोणाची पडली? त्यांना तर उन्मादवायू झालेला दिसतो, नाहीतर विश्वनाथ दत्ताचा मुलगा मी, मला या गोष्टी हे कसे म्हणतात? पण मी उघड काही न म्हणता चूप बसून त्यांचे बोलणे ऐकत बसलो. नंतर मला तेथेच थांबावयास सांगून ते आपल्या खोलीत गेले व तेथून थोडीशी मिठाई आणून आपल्या हाताने मला भरवू लागले. मी पुष्कळ म्हणालो की आपण माझ्या हातात द्या, मी आपल्या सोबत्यांबरोबर खाईन, पण ते काही केल्या ऐकेच ना. ते म्हणाले, ते खातील मग, तू अगोदर खा पाहू, असे म्हणून त्यांनी 2-4 घास मला खायला लावलेच. मग पुन्हा माझे हात धरून म्हणाले, तू असाच इथे आणखी एकदा एकटाच शक्य तितक्या लवकर येशील ना, म्हण बघू येईन म्हणून. इतका आग्रह केल्यावर मी अर्थातच येईन म्हटले व त्यांच्याबरोबर खोलीत परत येऊन आपल्या स्नेह्यांबरोबर बसून राहिलो. तिथे बसून त्यांच्याकडे नीट लक्ष देऊन पाहू लागलो व विचार करू लागलो. त्यांचे बोलणे, दुसऱ्याशी वागणे वगैरे गोष्टीत तर उन्मादासारखे काही एक दिसेना.
त्यांचा उपदेश ऐकून व भावसमाधी पाहून मनाला वाटले की खरोखरच ईश्वरासाठी त्यांनी सर्वस्वाचा त्याग केला असून त्यांचे वागणे बोले त्याचा चाले अशा महात्म्यांच्या कोटीतले आहे. तुम्हाला मी जसे पाहतो व तुमच्याशी गप्पा गोष्टी करतो तसेच ईश्वरालाही पाहता येते, त्याच्याशी गप्पा गोष्टी करता येतात, परंतु असे करायची इच्छाच कोणाला असते? लोक स्त्री पुत्राच्या शोकाने घागर घागर अश्रू ढाळतात. इच्छिलेली वस्तू मिळाली नाही अथवा संपत्तीचा नाश झाला तर रडून रडून डोळे सुजवतात, पण ईश्वराची प्राप्ती झाली नाही म्हणून असा शोक कितीसे करतात रे? देवा दर्शन दे म्हणून जो कोणी खरोखरच व्याकुळ होऊन त्याचा धावा करील तर ईश्वर त्याला दर्शन देईलच देईल. या गोष्टी त्यांच्या तोंडून ऐकून मनाला वाटले की इतरांसारखे हे उगीच काहीतरी वायफळ गप्पा मारत नसून ईश्वराची अत्यंत व्याकुळतेने प्रार्थना करून त्याचे प्रत्यक्ष दर्शन घेऊनच या गोष्टी ते इतरांस सांगत आहेत. परंतु इतक्यात त्यांचे ते मघाचे उन्मादासारखे आचरण आठवून व आत्ताच्या उपदेशाशी त्याचा कसा मेळ जमवावा हे कळेना. बराच विचार करून अखेरीस असे ठरवले की हे अर्धोन्माद असावेत. परंतु मनाने असे नुसते ठरवून काय उपयोग? ईश्वरासाठी त्यांनी केलेला त्याग, त्यांची अपूर्व तपस्या वगैरे गोष्टी एकदम मनापुढे उभ्या राहून त्यांचा अर्धोन्माद मनाला पटेना. कारण ईश्वरासाठी असा त्याग केलेला कितीशा व्यक्ती आपल्या पाहण्यात येतात असा विचार येऊन मन गोंधळून गेले. पण अखेरीस हे कोणीही का असेना, ते अत्यंत पवित्र आणि त्यागी असल्यामुळे मान देण्यास सर्वथैव योग्य आहेत असा विचार करून त्यांच्या चरणावर मस्तक ठेवून मी त्या दिवशी त्यांचा निरोप घेतला. या गोष्टीत सुमारे 1 महिना लोटला. कॉलेजातील अभ्यास, ध्यान, गायन, शिक्षण, आखाड्यातील मेहनत, ब्राह्म समाजातील उपासना वगैरे गोष्टीत घडून गेल्यामुळे या महिन्यात नरेंद्रला दक्षिणेश्वरी जाण्याला फुरसत मिळाली नाही. तरीही एकटा येण्याचे श्री रामकृष्णांना वचन दिले असल्यामुळे त्याच्या लक्षातून ती गोष्ट गेली नव्हती. म्हणून वेळात वेळ काढून तो एक दिवस पायीच दक्षिणेश्वरी गेला. या दिवसाची हकीकत त्यांनी एकदा आम्हाला सांगितली. ते म्हणाले, दक्षिणेश्वराला जाण्यास त्या दिवशी मी पायीच निघालो. मागे फक्त एकदा तिथे गेलो होतो व तोही गाडीतून. म्हणून दक्षिणेश्वर इतके दूर असेल अशी माझी मुळीच कल्पना नव्हती. किती चालून गेलो तरी वाटच संपेना. शेवटी तेथे एकदाचा जाऊन पोचलो व तडक श्री रामकृष्णांच्या खोलीत गेलो. ते आपल्या छोट्या पलंगडीवर एकटेच विचारमग्न होऊन बसलेले होते. जवळपास कोणीच नव्हते. मला पाहताच मोठ्या आनंदाने त्यांनी मला जवळ बोलवले व आपल्या मांडीवरच एका बाजूला बसवले. थोड्याच वेळात मला दिसून आले की त्यांना भावावेश प्राप्त झाला असून तोंडाने अस्पष्ट स्वराने काहीतरी पुटपुटत माझ्याकडे टक लावून पाहत हळूहळू माझ्याच बाजूला सरकत येत आहेत. त्याबरोबर मला वाटले की आता पुन्हा त्या दिवशीसारखा काहीतरी प्रकार होणार. हे मनात येते न येते इतक्यात मजजवळ येऊन त्यांनी आपला उजवा पाय माझ्या अंगावर ठेवला.
त्याबरोबर काय चमत्कार सांगावा, असे दिसू लागले की ती खोली आणि तिच्यातील सर्व वस्तू मोठ्या मोठ्या वेगाने फिरावयास लागून कोठेतरी अंतर्धान पावत आहेत व सारे विश्व व त्याबरोबर माझा अहंकारही एका सर्वग्रासी महाशून्यामध्ये विलीन होण्यासाठी मोठ्या झपाट्याने चालत आहे. हा प्रकार पाहून माझी पाचावर धारण बसली. असे वाटले की मीपणाचा नाश म्हणजेच तर मरण. मग मरणाला आता काय बाकी राहिले आहे? त्यासरशी धीर सुटून मी एकदम ओरडलो, अहो तुम्ही काय करीत आहात? मला आईबाप आहेत अजून. हे ऐकून ते खदाखदा हसू लागले व हाताने माझे वक्षस्थळ चोळीत चोळीत म्हणू लागले, तर मग आत्ता राहू दे, एकदमच व्हायला नको, हळूहळू होईल. आणि आश्चर्याची गोष्ट ही की त्या त्यांच्या स्पर्शाने तो सारा अद्भुत देखावा नाहीसा झाला व मी पहिल्यासारखा देहभानावर आलो. पुन्हा मनामध्ये खळबळ उडाली. हा मनुष्य आहे तरी कोण? आणि याने हा केलेला प्रयोग हिप्नॉटिझमचा आहे असे म्हणायचे की काय? पण ही गोष्टही मनाला पटेना. ज्याचे मन दुर्बल आहे अशा माणसावरच तो चालतो असे मी वाचले होते. आणि मला तर असा अभिमान असे की आपली इच्छाशक्ती फार प्रबल आहे. मग याला काय म्हणावे? व एखाद्याच्या मनाला नुसत्या इच्छेने चिखलाच्या गोळ्यासारखे वाटेल तसा आकार देणाऱ्या या माणसाला अर्धोन्माद तरी कसे म्हणावे? बरे न म्हणावे तर पहिल्या दिवशीचे यांचे आचरण अर्धोन्मादासारखे नव्हते तर कशासारखे होते? असे कितीतरी विचार येऊन त्यांनी मनात काहूर माजवले. त्या दिवशीही त्यांनी माझे फार लाड केले व आपल्या नेहमीच्या परिचयातील माणसासारखे माझ्याशी वर्तन केले. त्यांच्या या प्रेमपूर्ण व्यवहाराचाही मला काही उलगडा होईना. त्यांचा तो सारा दिवस माझ्याशी बोलण्यात, मला खायला घालण्यात व तरतरेचे लाड करण्यात गेला. मग संध्याकाळ झालीशी पाहून मी त्यांची परवानगी मागितली. मी निघालो असे पाहून ते खिन्न मुद्रेने माझ्याकडे पाहून म्हणाले, पुन्हा लवकर येशील ना पण इथे? म्हण येईन म्हणून. अर्थातच त्या दिवशीही पुन्हा लवकरच येण्याचे आश्वासन देऊन मी त्यांच्या पायावर डोके ठेवून परत घरी आलो. त्यानंतर सुमारे 8-10 दिवसांनी नरेंद्र पुन्हा दक्षिणेश्वरी गेला. श्री रामकृष्णांच्या इच्छाशक्तीचा प्रभाव आपल्या मनावर होऊ द्यायचा नाही असा जणू त्याने आपल्याशी निश्चय करून ठेवला होता. त्या दिवशीची हकीकत श्री रामकृष्ण व नरेंद्र या दोघांच्याही तोंडून आम्हाला पुढे ऐकावयास मिळाली. त्या दिवशी दक्षिणेश्वरी बरीच गर्दी असल्यामुळे म्हणा, अगर दुसऱ्या काही कारणाने म्हणा, श्री रामकृष्णांनी नरेंद्रला जवळच असलेले यदुमल्लिकाच्या बगीचात आपल्याबरोबर फिरायस चढण्यास सांगितले. यदुनाथ मल्लिक व त्याची आई या दोघांचीही श्री रामकृष्णांवर फार भक्ती असे व आपल्या पाश्चातसुद्धा श्री रामकृष्ण येथे आल्यास गंगेच्या बाजूचा दिवाणखाना त्यांना बसावयास उघडून देत जावा अशी त्यांची आपल्या नोकरास ताकीद असे. श्री रामकृष्ण व नरेंद्र बगीचात काही वेळ हिंडून त्या दिवाणखान्यात जाऊन बसले व थोड्याच वेळात श्री रामकृष्णांना समाधी लागली.
नरेंद्र त्यांच्या जवळच बसून त्यांची ती समाधी अवस्था पाहण्यात दंग होऊन गेला. इतक्यात श्री रामकृष्ण एकदम त्याच्याजवळ आले व त्यांनी त्याला मागच्यासारखा पुन्हा स्पर्श केला. नरेंद्र आज खूप सावधगिरीने बसला होता, तरीसुद्धा त्या शक्तिपूर्ण स्पर्शाने त्याची बाह्य संज्ञा तत्काळ नष्ट झाली. त्या स्थितीत काही वेळ गेल्यानंतर जेव्हा तो पुन्हा देहभानावर आला तेव्हा त्याने पाहिले की श्री रामकृष्ण आपल्या वक्षस्थलावर हात फिरवीत आहेत व आपण देहभानावर येत आहो असे पाहून गालातल्या गालात हसत आहेत. ब्राह्मसंज्ञेचा लोप झाल्यावर त्या दिवशी नरेंद्रला काय काय अनुभव आला या संबंधाने त्याच्या तोंडून आम्ही काहीच ऐकले नाही. आम्हाला वाटते की विशेष रहस्याच्या गोष्टी असल्यामुळे नरेंद्र त्या दुसऱ्याला सांगत नसावा. परंतु एक दिवस सहज बोलता बोलता श्री रामकृष्णांनी त्या दिवशीची हकीकत आम्हाला सांगितली. तिच्यावरून असे दिसून आले की ते अनुभव नरेंद्रला स्मरत नसावेत यात काही आश्चर्य नाही. श्री रामकृष्ण म्हणाले, ब्राह्मसंज्ञेचा लोप झाल्यावर त्या दिवशी नरेंद्रला कित्येक गोष्टी विचारल्या. तू कोण, कुठून आलास, कशासाठी आला आहेस, म्हणजे जन्म घेतला आहेस, इथे पृथ्वीवर किती दिवस राहणार आहेस वगैरे. त्यानेही अंतर्मुख होऊन या प्रश्नांची उत्तरे दिली. त्याच्या संबंधाने मी जे काय पाहिले होते त्याचा त्याच्या उत्तराशी ठोकताळा जमला. त्या साऱ्या गोष्टी सांगण्याचा निषेध आहे. त्याच्या सांगण्यावरून एवढी गोष्ट मात्र मला कळून आली की ज्या दिवशी आपण कोण याचे त्याला स्मरण येईल त्या दिवशी मग तो इहलोकी राहणार नाही, योगमार्गाने तत्काल शरीराचा त्याग करील. नरेंद्र ध्यानसिद्ध महापुरुष आहे. नरेंद्रनाथासंबंधी श्री रामकृष्णांना जी जी दर्शने झाली त्यापैकी काही काही ते एखाद्या वेळेस आम्हाला सांगत. ते म्हणत, नरेंद्रसारखा अधिकारी पुरुष या युगात पृथ्वीवर आजपर्यंत कधीही झाला नाही. नरेंद्र पुरुष ती प्रकृती, नरेंद्र माझी सासूरवाडी. कधी कधी म्हणत, नरेंद्र अखंडाच्या राज्यातील माणूस. अखंडाच्या राज्यात जेथे देव देवी वगैरे कोणीही ब्रह्मापासून आपापले पृथक अस्तित्व राखू शकले नाहीत तेथे केवळ 7 ऋषी मात्र ध्यानस्थ बसलेले मी पाहिले. नरेंद्र त्यांच्यापैकीच एकाचा अंशावतार. जगतपालक नारायणाने नर व नारायण या 2 ऋषींच्या रूपाने जगताच्या कल्याणासाठी तपश्चर्या केली. त्यापैकी एका ऋषीचाच नरेंद्र अवतार आहे. कधी म्हणत, शुकदेवासारखीच नरेंद्राला माया स्पर्श करू शकत नाही. यापैकीच एका अद्भुत दर्शनाचे त्यांनी एक दिवस वर्णन केले. ते म्हणाले, एक दिवस मन समाधी स्थितीत ज्योतिर्मय मार्गाने उच्च उच्च स्थानी चढत होते. चंद्र, सूर्य, तारका यांनी मंडित असे स्थूल जग सहज ओलांडून त्याने सूक्ष्म भावजगतात प्रवेश केला. त्यातील उच्च उच्चतर भावभूमिकामधून जात असता मला रस्त्याच्या दोहो बाजूस देवतांच्या नाना प्रकारच्या भावघन विचित्र मूर्ती आढळून आल्या.
हळूहळू या भावजगताच्या चरमसीमेपर्यंत येऊन ठेपलो. तेथे असे दिसले की एका ज्योतिर्मय पडद्याने खंड व अखंड हे प्रदेश विभागले गेले आहेत. या पडद्यापलीकडील अखंडाच्या राज्यातही प्रवेश केला, पण पाहतो तो त्या ठिकाणी देहधारी असे कोणीही दिसून येईना. दिव्य देहधारी देवदेवतासुद्धा तेथे प्रवेश करण्यास न धजता येथून कितीतरी खालच्या प्रदेशात आपापले अधिकार गाजवीत आहेत. परंतु थोड्याच वेळात ज्योतिर्मय दिव्य देहधारी 7 ऋषी तेथे समाधीमग्न होऊन बसलेले दिसले. ज्ञान, पुण्य, त्याग, प्रेम यामध्ये ते मानवापेक्षाच काय पण देवदेवतांपेक्षाही श्रेष्ठ होते. त्यांच्याकडे आश्चर्यचकित होऊन पाहत त्यांच्या थोरपणाचा विचार करत होतो. इतक्यात समोरच असलेल्या अखंडाच्या राज्यातील ज्योतिर्मंडळींपैकी एक अंश घनीभूत होऊन त्यापासून एक दिव्य बालक निर्माण झाले. ते दिव्य बालक रांगत रांगत त्या सप्तऋषींपैकी एकाजवळ गेले व आपल्या कोमल हातांनी त्यांच्या गळ्याला मिठी मारून आपल्या अमृतमयी वाणीने हाका मारीत त्यांना समाधीतून उठवण्याचा प्रयत्न करू लागले. थोड्याच वेळात त्या ऋषींची समाधी भंगली व आपल्या अर्धोन्मिलित नेत्रांनी ते त्याचेकडे पाहू लागले. त्यावेळच्या त्यांच्या चर्येवरून असे वाटले की हे बालक म्हणजे त्यांना अगदी जीव की प्राण असावे. ऋषींची समाधी उतरलेली पाहून त्या बालकाला अत्यंत आनंद झाला व ते म्हणाले, मी निघालो आहे, तुम्हाला माझ्याबरोबर आले पाहिजे. ऋषींनी यावर काही एक उत्तर न देता मानेने नुसता रुकार दिला व त्या बालकाकडे प्रेमपूर्ण नयनांनी पाहत ते पुन्हा समाधीमग्न झाले. आणि काय चमत्कार, त्यांच्या शरीरमनाचा एक अंश उज्ज्वल ज्योतीच्या आकाराने विलोम मार्गाने पृथ्वीवर उतरत असलेला मला दिसू लागला. नरेंद्राला पाहता क्षणी मी ओळखले की हाच तो ऋषी. असो. श्री रामकृष्णांच्या अलौकिक शक्तिप्रभावाने नरेंद्राचे अशा रीतीने पुन्हा एक वार भावांतर झाल्यामुळे तो अत्यंत चकित होऊन गेला. त्यांच्या प्रचंड दैवी शक्तीपुढे आपली बुद्धी व शक्ती किती अल्प आहे याचा त्याला प्रत्यक्ष अनुभव आला. ते अर्धोन्माद आहेत अशी जी त्याची कल्पना होती ती पार कोटच्या कुठे नाहीशी झाली व इच्छा मात्रे करून वाटेल त्याचे मन फिरवून ते उच्च मार्गाकडे सहज लीलेने वळवणारा हा मनुष्य सामान्य नसून कोणीतरी दैवी शक्तिसंपन्न असामान्य योग्यतेचा महापुरुष असला पाहिजे अशी त्यांची बालंबाल खात्री होऊन गेली. आणि आपल्यावर या महापुरुषाचे केवढे प्रेम आहे हे आठवून त्याला स्वतःची धन्यता वाटू लागली. श्री रामकृष्णांच्या असामान्य दैवी शक्तीचा प्रत्यक्ष अनुभव घेतल्यामुळे नरेंद्राच्या मनात हळूहळू त्यांच्याविषयी पूज्य बुद्धी उत्पन्न होऊ लागली. तरी पण त्याचा स्वभाव अभिमानी व चिकित्सक असल्यामुळे श्री रामकृष्णांची प्रत्येक गोष्ट नीट परीक्षा करून मगच ग्रहण करायची असा त्याने आपल्या मनाशी निश्चय केला. श्री रामकृष्णांच्या परिचयाचा त्याच्या मनावर जो ताबडतोब परिणाम झाला तो त्यागाच्या बाबतीत होय. त्यागावाचून ईश्वरप्राप्ती व्हायची नाही या गोष्टीवर लहानपणापासूनच नरेंद्राचा विश्वास होता आणि श्री रामकृष्णांच्या दर्शनापासून हा विश्वास झपाट्याने वाढत चालला. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.